हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्किन केअरबद्दल खूप छान असे प्रोडक्ट आणि कमीच खर्चामध्ये कमीच वेळामध्ये तुम्ही छान कसे दिसू शकता, तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो कशा प्रकारे आणू शकता. तर तुमच्या स्किनवरती जर डार्क सर्कल असतील तर ते कमी कसे करू शकता किंवा रिंकल्स पडलेले असतात बघा, तर ते कमी कसे होऊ शकतात हळूहळू. ज्यांची स्किन एजिंग वाटते त्यांच्यासाठी तरी हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर तुमच्या डेली रुटीनमध्ये हे तुम्ही स्किन केअर आहे ना, तर तुम्ही वापरत चला, तुम्हाला इतका छान रिझल्ट भेटणार आहे ना, खूप छान रिझल्ट भेटणार आहे तुम्हाला. पहिल्या दिवशी तुम्ही जर लावून घेतला ना, दुसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच रिझल्ट भेटेल. सकाळी उठून तुम्ही बघू शकता तुमचा चेहरा एकदम असा ग्लो करेल आणि तुम्ही एकदा वापरला ना परत परत असं वापरावंसं वाटेल हे प्रोडक्ट. आणि सवय होऊन झाल्यानंतर तुमची स्किन एकदम हळूहळू हळू छान अशी ग्लो देईल तुम्हाला. सर्वात आधी मी इथं क्लिन्झिंग मिल्क वापरलेलं आहे. तुमच्या बाजूच्या कॉस्मेटिक शॉपमध्ये किंवा जवळच्या सिटीमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल क्लिन्झिंग मिल्क. मी इथं आयुरचं हर्बल डीप क्लिन्झिंग मिल्क घेतलेलं आहे, ते पण 75 रुपयांचं, ऑल स्किन टाईपचं आहे बघा. तर ते तुम्ही घ्या आणि अशा प्रकारे चेहऱ्यावरती थोडंसं घेऊन मसाज करा अशी चेहऱ्याची छान अशी. तर प्रत्येक पार्टला छान अशी मसाज करा, डोळ्यांच्या सर्कलला आणि नोजच्या साईडनं असताना तिथं पण घाण असते बघा, तर तिथं असं चांगल्या प्रकारे हलक्या हातानं मसाज करा 5 मिनिटं. मी सर्वात आधी क्लिन्झिंग मिल्क का वापरलं तर चेहऱ्यावरची जेवढी काही माझ्या डस्ट होती, घाण होती, तर ती सगळी निघून गेलेली आहे. डीप क्लीन झालेला आहे माझा फेस जो आहे तो. आणि त्याच्यानंतर मी रोज वॉटर घेत आहे. इथं रोज वॉटर मी ज्या स्प्रे बॉटल मिळतात बघा, तर तशा आणून घ्या तुम्ही आणि स्प्रे बॉटलमध्ये ते रोज वॉटर असताना तर ते टाकायचं आणि स्प्रे करायचं चेहऱ्यावरती. खूप छान प्रकारे स्प्रे होतं. ऑनलाईन सुद्धा स्प्रे बॉटल असतात ना, त्या मिळतात. तर स्प्रे बॉटल तुम्हाला नसेल, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉटन असतं ना, कॉटनच्या सहाय्याने सुद्धा रोज वॉटर असतं ना तर ते लावू शकता. रोज वॉटर लावल्याने खूप छान चेहऱ्यावरती ग्लो येतो. जेवढी काही चेहऱ्यावरती डार्क सर्कल असतात बघा, हळूहळू चेहऱ्यावरचे डार्क सर्कल असतात ते कमी होतात आणि चेहरा आपला छान ग्लो राहतो, स्मूथ राहतो, यंग दिसतो. त्याचबरोबर टोनरचं काम करतं, मॉइश्चरायझिंगचं काम करतं हे रोज वॉटर जे आहे ना, ते क्लिन्झिंग मिल्कचं सुद्धा रोज वॉटर काम करतं. तर याचे कोणतेही साईड इफेक्ट तुम्हाला मिळायला भेटणार नाही त्याचे. तर ज्यांची स्किन ना सेन्सिटिव्ह आहे ते सुद्धा वापरू शकतात रोज वॉटरला. तर तुमच्या डेलीच्या रुटीनमध्ये रोज वॉटर आहे ना, तर तुम्ही वापरत चला, खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही वापरून बघा सर्वात आधी. तर अशा प्रकारचा माझ्याकडे फॅन आहे, त्याच्यानं मी सुकवते, म्हणजे ते स्किनमध्ये चांगल्या प्रकारे ऑब्झर्व होईल आणि आपल्याला छान असा रिझल्ट मिळेल. तुमच्याकडे जर फॅन नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही हाताने सुद्धा सुकवू शकता किंवा 5 मिनिटं तसंच थांबा. आता नेक्स्ट स्टेप आपण बघूयात कोणती लावायची आहे ती. तर नेक्स्ट स्टेपसाठी मी घेणार आहे इथं मॉइश्चरायझर मला लागणार आहे. तर हे सर्वात आधी मी सुकवून घेते, ऑब्झर्व करून घेते माझ्या स्किनमध्ये.
मॉइश्चरायझर आहे ना, तर ते मी सेटाफिलचं वापरते, कारण माझी स्किन ना खूप ड्राय आहे, त्याच्यासाठी मी सेटाफिलचं वापरलेलं आहे. तुमच्याकडे छोटी बॉटलसुद्धा मिळते बघा त्याची, तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा ऑल स्किन टाईपचं कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे कॉटनच्या सहाय्यानं रोज वॉटर जे आहे ना ते लावायचं. स्प्रे बॉटल नसेल तर, असेल तर काही हरकत नाही, स्प्रे बॉटलने तुम्ही लावू शकता किंवा ना तर ते स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा येतात बघा, ते घ्या तुम्ही. ते घेतला तर आणखीनच सोपं जाईल तुम्हाला लावायला. तर कॉटन लावताना तेव्हा थोडासा टाइम लागेल तुम्हाला लावायला स्किनवरती तुमच्या. आणखीन बऱ्याच अशा होम रेमेडीज आहेत रोज वॉटरच्या, तर त्या मी आणखीन किंवा तर शेअर करीन तुमच्यासोबत. रोज वॉटर मध्ये
मिक्स करून काय काय वापरायचं असतं
सुद्धा आपल्याला छान रिझल्ट भेटतो. तर हळूहळू करून एक एक करून मी तुम्हाला सांगत जाईन. आता आपण बघूयात मॉइश्चरायझर मी कशा प्रकारे यूज करते ते. सेटाफिलचं मॉइश्चरायझर हे थोडंसं
घ्यायचं हातावरती.
छोटी बॉटल असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा ऑल स्किन टाईपचं कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. ज्यांची स्किन ड्राय असते ना त्यांच्यासाठी सेटाफिलचं मॉइश्चरायझर खूप छान आहे, खूप छान रिझल्ट देतं हे. तर हे सुद्धा मी चांगल्या प्रकारे थोडीशी हलक्या हाताने मसाज करते बघा. स्किनमध्ये चांगलं असं ते मुरलं पाहिजे मॉइश्चरायझर असतं ना, तर एक पार्टला लावून घ्यायचं फेसच्या चांगल्या प्रकारे असं. यानं खूप छान चेहरा मॉइश्चर होतो आणि आपल्या स्किनवरती ना चांगला ग्लो येतो, स्किन हायड्रेट राहते याच्यामुळे. ज्यांचे रिंकल पडतात बघा स्किनवरती, स्किन ड्राय होते ना तेव्हा फुटते बघा आपली स्किन, तेव्हा स्किन हे लावून घेतल्यानंतर मॉइश्चरायझर टिकवून ठेवतं हे स्किनमध्ये मॉइश्चरायझर आहे ते, आणि त्याच्याने वापरलं नाही तर चेहरा आपला फुटतो बघा, तर चेहऱ्यावरती रिंकल्स पडतात बघा, तर एजिंग वाटते आपले स्किन आणि चेहऱ्यावरती सुरकुत्या खूप प्रमाणात दिसून येतात. तर मॉइश्चरायझर तुम्ही वापरत कारण मॉइश्चरायझर जर वापरला नाही आणि ज्यांची स्किन खूपच ड्राय असते तर त्यांचं जास्त एज झाल्यासारखं वाटतं, तर त्याच्या अभावीच आपण मॉइश्चरायझर वापरत चाललं पाहिजे, जेणेकरून आपली स्किन जी असते ना तर टाईट राहील, रिंकल्स कुठंच पडणार नाही. त्याच्यामुळे आपण मॉइश्चरायझर आपल्या डेलीच्या स्किन केअर रुटीनमध्ये असलंच पाहिजे. तर तुमचे स्किन टाईप कोणती आहे त्या स्किन टाईपनुसार तुम्ही वापरत चला किंवा ऑल स्किन टाईपचं मॉइश्चरायझर येतं बघा.
अशा प्रकारचं निव्याचं सॉफ्ट मॉइश्चरायझर ऑल स्किन टाईपचं घेतलेलं आहे इथं मी. तुम्ही ऑल स्किन टाईपचं घ्या किंवा तुम्ही तुमची स्किन कोणत्या टाईपची आहे, ऑइली आहे की ड्राय आहे याच्यानुसार तुम्ही मॉइश्चरायझर आहे तर ते घेऊ शकता आणि ते तुम्ही वापरत चला डेलीच्या रुटीनमध्ये स्किन केअर.
फेस तुम्ही बघू शकता किती छान ग्लो आलेला आहे आत्ताच. डेलीची 5च मिनिटं तुम्ही द्या सकाळ आणि संध्याकाळ. मेकअप ठेवून तर अजिबातच तुम्ही झोपू नका, याच्याने खूप साईड इफेक्ट होतात.
आणि सकाळी उठून काय करते, एक कपडा घ्यायचा कॉटनचा, जो खरबरीत असेल थोडा किंवा टॉवेलचा असतो ना तो कपडा, तर तो घ्यायचा आणि जे ओठ असतात ना, लिप्स असतात ना आपले, तर त्याच्यावरती रफ करायचं.
जेवढी काही डेड स्किन असते ती वरती निघून येते आणि त्याला आपण वॉश करायचं.
फुटलेला जो भाग असतो ना तो वरती येतो बघा, सालं सलपटं येतात ती, तर ती आपणच निघून जातात आणि स्किन जे असते ना लिप्सची ती छान मॉइश्चरायझर राहते आणि स्मूथ राहते आणि आपले लिप्स असे आहेत ना ते छान दिसतात. तर ते स्किन केअर बरोबर मी एक हेअर केअर सुद्धा करते. जेवढं तेल लागेल ना तेवढं मी माझ्या केसांना लावून घेते, केसांच्या रूटला, आणि सकाळी उठून मी वॉश करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. Thank you, bye.